सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सदा सर्वदा सर्वोत्तम कपडे, कापड क्षेत्रातील अग्रगण्य नाव महावीर लाईफस्टाईल सासवड. सर्व प्रकारचे कपडे विक्रेते, शाळा कॉलेजची रेडीमेड युनिफॉर्म, लहान मुलांचे रेडीमेड कपडे, सर्व प्रकारचे रेमंड, जॉकी, रामराज ब्रँड कपड्यांचे अधिकृत विक्रेते. महावीर लाईफस्टाईल, मेन रोड, बाजारपेठ, सासवड. प्रोप्रायटर गिरीश कर्नावट, मोबाईल नंबर 9822777125.
व्यंकटेश नंदनवन.
आमची वैशिष्ट्ये:
स्वतंत्र पार्किंग,
24 तास कॉर्पोरेशन म्हणजे पिण्याचे पाणी,
fire fighting system, bus stop, market, hospital, शिक्षण संस्था, भाजी मार्केट 5 मिनिटांच्या अंतरावर.
solar system, Children play area, garden area, backup साठी जनरेटर सुविधा उपलब्ध.
club house, आमचा पत्ता शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी, सासवड सोनोरी रोड, सासवड.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत श्री संत सोपानदेव महाराज समाधी मंदिर या ठिकाणी. गेल्या काही दिवसापासून पुरंदर तालुक्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असून आगामी संत ज्ञानेश्वर महाराजा पालखीचं आगमन सासवडमध्ये होणार आहे. श्री संत सोपानदेव महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान पंढरपूरकडे होणार आहे. परंतु अतिवृष्टी, अति पाऊस झाल्यामुळे आज या ठिकाणी बघताय की या करा नदीला मोठ्या प्रमाणावर पूर आलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामधनं भाविक, वारकरी भाविक या ठिकाणी येत असताना त्यांना कुठेतरी सुरक्षिततेची भावना निर्माण झाली पाहिजे. कारण या ठिकाणी समोर खड्डा आहे आणि वारकरी कदाचित त्या ठिकाणी जाऊ शकतात आणि काहीतरी अनर्थ घडू शकतो. यासाठी माझी प्रशासनाला विनंती आहे की या ठिकाणी बॅरिगेटिंग करावं आणि वारकऱ्यांना ज्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह संथ आहे त्या ठिकाणी त्यांना आंघोळीसाठी, त्यांचे कपडे धुण्यासाठी परमिशन द्यावी. कारण मंदिर परिसरामध्ये हा खडकाचा भाग आहे. या ठिकाणी जर एखादा वारकरी किंवा एखादा समूह त्या ठिकाणी आंघोळ करायला गेला तर पाण्याच्या प्रवाहाबरोबर जाऊन कुठेतरी अनुचित मोठी घटना घडण्याची दाट शक्यता आहे आणि त्याचं गालबोट या पालखी सोहळ्याला लागण्याची फार मोठी शक्यता निर्माण झालेली आहे. तर प्रशासनाने विनंती करतोय की या ठिकाणी स्लिपरी म्हणजे शेवाळ निर्माण झालेला आहे, माणसं सटकण्याची, घसरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कुठेतरी या ठिकाणी प्रशासनाने स्वच्छता करून या ठिकाणी जे शेवाळ आलेलं आहे ते घासून काढलं पाहिजे आणि वारकऱ्यांची वारी ही सुरक्षित करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत असं आम्हाला वाटतं. प्रशासन यावर कुठल्या प्रकारची कारवाई करते? आमची एकच मागणी आहे की नदीचा पाण्याचा प्रवाह फार मोठ्या प्रमाणावर असून या ठिकाणी भविष्यामध्ये येणाऱ्या 4-5 दिवसाच्या कालावधीमध्ये अपघात होण्याची शक्यता आहे आणि ती अपघात घडू नये यासाठी प्रशासनाने काळजी करून या ठिकाणी बॅरिगेटिंग करून वारकऱ्यांसाठी आंघोळीची जागा किंवा कपडे धुण्याची जागा त्यांनी स्पॉट जो आहे तो फिक्स करावा आणि त्याच ठिकाणी त्या वारकऱ्यांना आंघोळीसाठी त्यांनी जावं, अशी आमच्या चॅनलतर्फे सर्व वारकऱ्यांना, भाविकांना विनंती करण्यात येत आहे की पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणावर असून या ठिकाणी अनुचित घटना घडू नये यासाठी स्वतःची काळजी घ्यावी आणि स्वतः वारी आनंदमय होण्यासाठी प्रयत्न करावा. आपल्याबरोबर या ठिकाणी मंदिराला देवाच्या पाया पडण्यासाठी काही भाविक आलेले आहेत. ताई, तुमचं नाव काय?
सीमा कोंडाळकर.
सीमा कोंडाळकर आपल्या बरोबर आहेत. काय वाटतं तुम्हाला? आता तुम्ही दृश्य बघताय, एकदम छान दृश्य आहे, पण तुम्हाला काय वाटतंय?
दृश्य छान आहे पण जरा रिस्की. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक पालखीला येतात, संपूर्ण म्हणजे पूर्ण लाखो लाखोनी पब्लिक असतं. फक्त प्रशासनाला एवढीच विनंती आहे की इथं वारकरी येतात, वारकरी पाया पडायला जाण्या अगोदर पाण्यात पाय बुडवतात, नंतरच मंदिरात जातात. फक्त एवढीच विनंती आहे प्रशासनाला की इकडं सुरक्षा महत्वाची आहे.
वारकऱ्यांनी
बॅरिगेटिंग करावं
हा, इथं बॅरिगेटिंग करावं बस, आणि कर्मचाऱ्यांनी
कर्मचारी
सहकार्य करावे.
सहकार्य करावे.
वारकऱ्यांनी पण खूप सहकार्य करा.
तुमचं नाव सांगा ताई.
तुमच्या माझे नाव कांचन सनस, मी आर्वी इथून आहे.
कांचन
इथं खूप म्हणजे धोकादायक आहे.
जमलंय का मला?
पोलिसांचा खूप बंदोबस्त पाहिजे इथं.
कुठं दिसणार आहे म्हणजे आम्हाला बघा.
याची आम्हाला खूप म्हणजे काळजी वाटते. घसरण्याची पण खूप दाट शक्यता आहे इथं. पायऱ्या पण खूप खोल आहे, सगळं म्हणजे व्यवस्था नाही आहे अजून, पण जरा चांगलं करावं ही आमची विनंती आहे.
आणि अजून
सोपान काकाला आलेली आहे. इथं दृश्य सुंदर आहे पण धोकादायक आहे.
27 15
तर वारकऱ्यांना उद्या नका न नुकसान होता जर हे झालं पाहिजे, वारी चांगली झाली पाहिजे म्हणून प्रशासनाने सोय करावी याची पण विनंती आहे की तुम्ही इथं काहीतरी सोय करा, नाहीतर लहान मुलांचं काही हे नाही.
सीमा कोंडा.